राष्ट्रगीत मानण्यासाठी चला या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्मान्य अरुण शांताराम मांगर यांचा आज वाढदिवस आहे पण आपण ऐका त्यांचा आज वाढदिवस आहे सर्वांच्या वतीनं अमर नवरात्र मित्रमंडळ अमर गणेश मित्र मंडळ शंभ महादेव सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा <laughs> <laughs> चला केक बदल टाळ्या वाजवायच्यात हा रिटायरमेंट चा केक आहे त्यामुळे कोणतं गाणं नाही आपल्याकडे चला टाळ्या वाजव फक्त भारत माता की भारत माता की भारत माता की जय जवान जय जवान जय जवान वन त्यांच्या दहावीच्या एक विद्यार्थ्यांना विनंती आहे त्यांनी केला एकच या फक्त चला पटकन कुणी एक जण चला या आपल्याकडे वेळ नाही या पटकन या आणि यानंतर एकोणीसशे एकोणीसशे नव्याण्णव न्यान्व्याची बॅच सन्मान करण्यासाठी यायची फटकनचा सन्मान होती चार उशीर राहू नका मी ज्यांचं नामोल्लेखन त्यांनी यायचे फोटोग्राफर जास्त वेळ येटकन याय चला पटकन घ्या फोटोग्राफर फ्लॅश मार जाऊन झाला हा झाल्यानंतर सौ दीपाली शरद भांगर आणि शरद लक्ष्म भांगर यांनी आपला सन्मान करून घ्यायचा आहे नंतर त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने सन्मान्य मताशिट पांडू मोगरकर हे गुलाब पुच्छ देऊन सन्मान करतील चला ग्रामपंचायतच्या वतीनं दीपक चडपोकर मता शेठ आणि अरुण शेडबांना चला चला बाकीच्या खाली चला

चला पूजा ग्रामपंचायत चा उल्लेख केला मी चला चला सरपंच उपसरपंच सदस्य चला কোনাকনেকে <laughs> وہ چل چلا او روکے من چلا چلا تم کيمن کرو چلا او کيمن کي او دان او کيرو اچي ويلا کي وينه گا سچي نو سچي نو سچي پاو دا جاڻا چاھيو ٿا هاير کي سندو کي कोणतो <laughs> लाईव्ह <laughs> जाऊदार जाऊदार ये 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 चला सर्व मान्यवरांचा धन्यवाद चला या बांगर आणि दीपक चला उशीर लावू नका चला त्यानंतर विजय बोकरकर सपत्नी चला त्यानंतर तुषार बोकरकर पत्नी तुषार बांगर आणि त्यानंतर जगन्नाथ भोकरळे च आणि नंतर आकाश वायल चला एवढे सन्मान होतील आणि त्यानंतर राष्ट्र किती होईल चला सर्वसाठी वाकरा चला घेवर चला पटकन चला स्पीकरवाले जी बाहेरची सतरंजी येणार चला स्पीकर वाले ताई हो थांबा तुम्ही जरा नंतर निवड करा आपले राष्ट्रगीत घेतले करायचं राही काय होते जेवणाला उशीर झालेला बसा चला पटकन चला हो चला लवकर तुम्ही थांबा जर दोन मिनिट महाराष्ट्र किती होणार थांबा दोन मिनिट महाराष्ट्र किती सई सर साईब अंगा इकडे पुढे सरा या ठिकाणी किती होईल त्यानंतर सर्वांनी जेवणाचा कार्यक्रम याच्या नाव घ्यायचं सरा इकडे बाबा शेठ रामकृष्ण रामकृष्ण जय जवान जय कि अनिल शेठ हे बा सर्वांचे सन्मान होतील राष्ट्रगीत होऊन या नंतर आपण सन्मान घेऊ राहुल शेठ जय जवान जय किसान जय हिंद जय हिंद बाळदा जय हिंद चला या फोटो वापर झाला चला यानंतर बांगर परिवार अमोलचे सासरे मेवले चला नंतर थांबायला सगळ्यांनी आता राष्ट्रगीत मध्ये म्हणता

या ठिकाणी सैया राष्ट्रगीत म्हणणार आहे बरोबर चला सर्वांनी राष्ट्रगीत बन का सई बरोबर सा, एक सात चौदा राष्ट्रगीत सुरू कर जय जय हे भारत भाग्य विधाता अंगराव सिंह गुजरात मराठा द्राविड़ कलंबंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उचल जल वितरंग तुतो शुभ नामे जाके तव शुभ Bye. रस्त्यावरती चढयात राहायची पाहिली स्वीकारवाली आणि पुरुष रस्त्यावरती बसतील आणि पुढे वड्यावर बसतील आणि महिलांनी याच ठिकाणी बसायचे महिला आणि ज्यांना ज्यांना आमदार सन्मान त्यांनी या सोडवायचं चला अमार नवरात्र मंत्रिमंडळ आमार गणेश मंडळी वाढताचं काम करायचं आमार नवरात्र मंत्रिमंडळ अमार गणेश मंत्रिमंडळ सर्वांना विनंती आहे ओटेवरती जागा आहे या ठिकाणी माझी सैनिक आंबेगाव तालुका यांचा ग्रुप फोटो काढायचा चला फोटोग्राफर यांचा एक फोटो घ्या चला वाढायचं रिशन करा चला काही ओटेवरती बसा तिकडं महिला नेहमीच बसा चला आकाश आकाशवाय आपण अमोलच सामान करण्यासाठी जरा हे बा महिलांनी इथेच बसून घ्यायचरा आणि ज्या महिलांना जागा बाहेर निघायला रस्त्यावरती वार्ड पे मंडली चला बाजलेगा पडगा चला राम कृष्ण राम कृष्ण हरी जय हिंद जय हिंद चला सर्वाला विनंती आहे पाना पटकणी कि चला भांगर शरद भांगर थोडासा लक्ष द्या चला, ना चला। बोला ना चला, चला चला आपल्याला फटकनी पाण्याचे दिशा गणेश भांगर चला वाड्यासाठी सर चला आपण नंतर करू सर्वांसाठी आपल्याकडे पूर्ण रात्र हे चला ಫೋಟೋ ಸಿಂಗಲ್ೋರ್ಟ್ರೆ ಬರೋಬ್ಬರ ಜರ ಪುಡಿಸೋಡ झालं का तुम्ही सगळे घ्या तुम्ही सोडत ग्रामपंचायती आहे भाऊजी आहे सगळं तुम्ही हा ना हा चला હુંરાવીરસાવલે, હેવીણ્હ હેનુરિં હેજતામે હેરપરાવણજા઻ાક હેપણામ હેકીણહેં જેએ હેણામ सन्मान आहे शांताराम तुकाराम गावडे आपण येऊ बसतो आपले सरचे स्वागत आपण सन्मान देणार आदित्य काय आदित्य भाऊ चंद्रभाऊ एक मिनट सुनील बन के लिए कौन है सुनील बन के लिए बोलो हां बोलो ये ट्रेन हां बम जी साहब बोलो सुनील बन के लिए बोलो जय सर जय काठी पाठी चालतं काय लागलंय का कधी आता तीन महिन्यात तीन कशामुळे केलं

પાણી કે ના પાણી સવાર વ્યવસ્થિત વાળાય છે

किरण पोकर स्वीटेडम कर दी को किरण पोकर स्वीट आइटम ना काही बरं चावतो की बरं की बरपी आहे शायद वालिसम को काही माहिती असेल ही नाही होलो इथं बाहेरून निघला सुपरटा वाढलंय बायला बसते याने

सूर्जा मायक सूर्यना पटकरी तुछ ना तुम्ही या पाहुण्या माणसाला पहिले पहिल्या रामकृष्ण रामकृष्ण

ஏய் ஹலோ ஹலோ